जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेल्या विद्यार्थी मित्रांनो, 7 तारखेला झालेला पेपरचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे. तर बघा, उमेदवारांना पोलीस शिपाई लेखी परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या गुणांची तात्पुरती यादी आहे विद्यार्थी मित्रांनो ही, आणि यामध्ये मार्क आपण बघूया. तर बघा, 83वाला विद्यार्थी आहे यामध्ये, त्यानंतर 81वाला आहे, 81वाला आहे, त्यानंतर बघा 75, 74, 50, त्यानंतर 66, 74, 78, 75, त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण 73, 67, 75, 75, 75, त्यानंतर 76, पुढे जर बघायला गेलो आपण 61, 73, 72, त्यानंतर पुढे जर चेक केला आपण तर 75 मार्क घेणारा विद्यार्थी आहे, 40, 74, 74, म्हणजे इथे सेफ स्कोर जर बघायला गेलो तर आपण 75 असा म्हणू शकतो, कारण की इथे जवळपास विद्यार्थ्यांना 75च्या आसपास मार्क दिसत आहे टॉपमध्ये. म्हणजे ज्याचं ग्राउंड 40+ किंवा 36 किंवा 38 या रेंजमध्ये असेल त्याला 75, 77च्या आसपास मार्क असते, त्यांचं इथे काम होऊ शकतो. आपण अंदाजित कट ऑफसुद्धा सांगणार. त्याआधी महिलांना बघूया किती मार्क पडलेले आहे. तर पहा, महिलांना 77 मार्क पडलेले आहे, सॉरी 77 नाही, मुलांचे मार्क आहे 56, 61, त्यानंतर बघा 29, 51, 66, म्हणजे महिलांचे 70 किंवा बघा महिला उमेदवाराला 82 मार्कवाली टॉपर दिसते इथे बघू शकता. त्यानंतर बघा म्हणजे 65 ते 70च्या रेंजमध्ये महिला उमेदवार इथे सेफ झोनमध्ये जाऊ शकतात. तर बघा आपण आता इथे कट ऑफ जर तुम्हाला काढून पाहिजे असेल या घटकाचा, आणि घटक तुम्हाला सांगून देतो कोणता आहे, तर बघा पोलीस अधीक्षक कार्यालय म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी यवतमाळ जिल्हा पोलीससाठी आहे. इथे कट ऑफ किती जाऊ शकतो लेखी आणि ग्राउंडचा मिळून, तर बघा उमेदवारांना याबाबत नोंद घेऊन प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या गुणांच्या यादीवर काही हरकती जर तुम्हाला असेल तर 14/7/2024 18 वाजेपर्यंत तुम्ही या कार्यालयाच्या या ईमेलवर पाठवू शकता. ठीक आहे, ज्यांना काही हरकती असेल, काही मार्कमध्ये कमी वाटत असेल तर सर्वांनी या घटकाचा जर कट ऑफ जर काढून पाहिजे असेल तर सर्वांनी या व्हिडिओखाली कट ऑफ यवतमाळ म्हणून मला कमेंट करा, तर सर्वांना आपण कट ऑफ काढून देऊया. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी जास्तीत जास्त कट ऑफ करा साठी मॅसेज करा.